आणि सर्वच व्हॉट्सअप ग्रुप पासून फेसबुक पर्यंत झालेली आहे आणि महाराष्ट्रातला आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता या दुःखाच्या सागरामध्ये लोटलेला आहे. आपणा सर्वांना अतिशय दुःख याने झालेलं आहे की आंबेडकरी चळवळ एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून आपल्या डोक्याच्या शिरावरती घेऊन जाणारा असा लढवय्या नेता आज आपल्यातून हरपलेला आहे. आंबेडकरी चळवळीसाठी ही मोठी हानी आहे, ही कधी भरून निघणारी नाही. कारण असं की गंगाधर गाडे यांनी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाव देण्याचा नामांतराचा लढा औरंगाबाद मधून जो सुरू केला, तो सतरा अठरा वीस वर्ष त्यांनी तो चालवला आणि महाराष्ट्र पूर्णपणे पिंजून काढला. मला माहित आहे, गंगाधर गाडे सिद्धार्थ विहार हॉस्टेलला जे भारतीय दलित पॅंथरचं हेडक्वार्टर होतं त्या ठिकाणी यायचे. भारतीय दलित पॅंथरच्या नेत्यांच्या त्या ठिकाणी बैठका व्हायच्या, अनेक आंदोलनाविषयी त्या ठिकाणी चर्चा व्हायची आणि आपण मोर्चे काढले पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे. जो अधिकारी दलितांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतो अशा अधिकाऱ्याला ठोकलं पाहिजे. जे अन्याय करणारे जातीवादी लोक आहेत त्यांना सुद्धा ठोकून ठोकून काढलं पाहिजे. अशा प्रकारचा लढाऊ विचार गंगाधर गाडेने या महाराष्ट्रामध्ये निर्माण केला होता. असे आमचे नेते प्रसंग बरेच आहेत की कुठल्याही दुःखाला सामोरं जाणारा, कुठल्याही अन्याय अत्याचाराला सामोरे जाणारा असा नेता होता. कॉलेजच्या औरंगाबादला एका क्लार्कचा मर्डर झाला होता, तो सभेमध्ये आला होता, त्याला ठोकला, चोप दिला.
सभा उधळण्याचा त्याने प्रयत्न केला होता दारू पिऊन. गंगाधर गाडेंनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं, त्याला बघा रे, त्याला बघा रे म्हटल्याबरोबर त्याला सर्व कार्यकर्ते उठले आणि त्याला चोप दिला चांगला. त्या चोपमध्ये तो मेला. नंतर मात्र सत्ताधारी पक्षाने गंगाधर गाडेच्या पाठीमाग पोलिसांचा ससेमिरा लावला. गंगाधर गाडे आणि त्याचे सहकारी महाराष्ट्रभर वन वन फिरत होते. कल्याणला असतील, मुंबईला असतील, जळगावला असतील, नागपूरला असतील, इथे महाराष्ट्रातच नाही तर देशाच्या कानोकान उत्तर प्रदेश असेल, कानपूर असेल, लखनौ असेल, प्रत्येक ठिकाणी गंगाधर गाडे आणि त्याचे सहकारी या अन्यायामधून वाचवण्यासाठी वन वन फिरत होते. त्यांना खूप त्रास सहन करावा लागला आणि अशा परिस्थितीमध्ये नंतर जेठमलानी सारखा निष्णांत वकील त्यांना सहकार्य करण्यासाठी पुढे आला. एक पैसा सुद्धा याने जेठमलानीने त्यांची फी घेतली नाही आणि त्यांनी त्या खुनाच्या प्रकरणामधून जामिनावरती गंगाधर गाडे यांना बाहेर काढलं. मला माहित आहे की आम्ही जेठमलानीच्या घरी गेलो होतो, आठवले साहेब होते, गंगाधर गाडे होते. त्यावेळेस आठवले साहेबांनी सांगितलं की गंगाधर गाडे आमचा एक नेता आहे, त्याला तुम्ही सोडवलं पाहिजे. त्यावेळेस जेठमलानी सांगितलं, हो हो, मी त्यांना ओळखतो, पूर्वीपासून ओळखतो, ते लढाऊ पॅंथर आहे. असा आमचा एक नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून तो एका आजाराशी झुंजत होता आणि तो आजार असा झाला की त्यांची बुद्धी याने भ्रमिष्ट याने झाली होती, ते कोणाला ओळखत नव्हते. परंतु त्यांच्या कुटुंबानं त्यांचा काळजी घेतली. त्यांची मिसेस आहे सूर्यकांता, त्यांचा मुलगा आहे सिद्धार्थ, अशाने त्यांनी पूर्णपणे सांभाळलं. परंतु रात्री अचानक त्यांना त्रास झाला, हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेले, परंतु ते वाचू शकले नाहीत, निघून गेले. आपण या कल्याणमध्ये जे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहेत, खरोखर जागृत कार्यकर्ते आहेत, भीमराव डोळस सारखा, गंगाधर आपला अण्णा सारखे हे कार्यकर्ते आहेत, संतोष सारखा, यांनी त्यांच्या निधनाची बातमी आल्याबरोबर त्यांना कल्याणमध्ये आपण श्रद्धांजली दिली पाहिजे. आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांचं आपलं कर्तव्य आहे. त्यांनी आपल्यासाठी, या समाजासाठी लढा दिला, जेलमध्ये गेले. असा कार्यकर्त्याला आपण विसरता कामा नये. त्यांची त्यांचं जे कार्य आहे ते कार्य आपण सतत जिवंत ठेवलं पाहिजे. आज जरी ते आपल्यातून गेले असेल, परंतु त्यांचं जे कार्य आहे चौऱ्याहत्तर पासूनच आजपर्यंतच, त्यांनी अनेक ते राज्यमंत्री होऊन गेले, परिवहन राज्यमंत्री होते. आठवले साहेबांनी त्यांना राज्यमंत्री पद याने दिलं होतं. त्यांच्या अनेक संस्था आहेत, कॉलेज आहेत. मोठा त्यांचा एक सहकारी तत्वावरचा त्यांचा मोठा उद्योग आहे. त्यांनी समाजासाठी आपलं पूर्ण आयुष्य याने वेचलं. सरकारी नोकरी त्यांनी पत्करली नाही. विद्यार्थ्यांची चळवळ असेल, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, मिलिंद कॉलेजचा विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, सर्व प्रश्नांवरती त्यांनी, हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, सर्व प्रश्नांवर त्यांनी आक्रमक भूमिका घेतली त्यावेळेस. आणि त्यामुळं हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी गंगाधर गाडे.